गुड मॉर्निंग. आज आहे 365 दिवस चॅलेंजचा 346 दिवस आहे. तर चला, आज बाहेर जाणार आपण. आपण आलो युनिव्हर्सिटीत बुद्ध लेणीपाशी. तर आज आपण इथं करणार आहे हिल ट्रेनिंग. हिल ट्रेनिंग म्हणजे step workout, म्हणजे वेगवेगळे प्रकार करता येते आपल्याला इथं. तर चला, लय दिवस झाला आलो नव्हतो, कमीत कमी महिना 2 महिने झाले असं ना, 2-3 महिने झाले आपण आलो नाही इकडं. तर चला, आज मॅरेथॉन आहे इथं. तर आपल्याला लक्षच नाही मॅरेथॉनचा फॉर्म भरायला, म्हणजे माहीतच नव्हतं. तर आता काय करू इथं तरी, त्याच्यामुळं गर्दी कमी आहे, नाही तर गर्दी लई असती संडेला इथं. तर चला, आजचा वर्कआउट बघू. इथं बघा, सीन असा आहे इथंचा. मूर्त्या वाढवल्या का रे अजून तेवढ्याच आहे. तर चला, आपण पहिले आता वॉर्मअप करू आणि मग आजचा वर्कआउटला सुरुवात करू. वॉर्मअप कुठं करायचा? चल तिकडंच मागं, तिथं आपण माग केला तर. तर चला,
एक काम कर, बॅग कर.
बस. चला तयारी करू आणि मग वॉर्मअप करू. शॉर्ट नाही घातली का?
मला माहिती तुम्ही आज पूर्ण इज्जत घालून टाकणार होते ना.
थंडी तर लई इकडे, झाडं असल्यामुळे तर लई थंडी. तर चला आता वॉर्मअप करू इथं, मग आजच्या दिवसात सुरुवात करू. वॉर्मअप झाला आपला. तर आता काय करू, आता थोडं स्प्रिंट मारायचे आहे. स्प्रिंट मारल्याने काय होतं माहिती आहे का, पाय एकदम फ्री होऊन जाते आपले. आणि आता दुसरा वर्कआउट करायला किंवा step workout करणार आपण, त्याला म्हणजे पाय फ्री होऊन जाते. तर चला ते कुठं करणार आहे, इथं करणार आपण बघा. तर चला
पाहते फोन करणार.
चला आता काय करू, पायऱ्या मारायच्या आपल्याला इथं. तर काय करा, तिथून खाली दोन स्टेपमध्ये मारू. एक पहिले लॉंग डिस्टन्स घेऊ आपण, मग शॉर्ट डिस्टन्स घेऊ. त्यातलं बेनिफिट काय होते ते नंतर सांगू. तर चला पहिले वर्कआउट करू.
दिसतो.
तर चला आता काय करा, आपण लॉंग डिस्टन्स ठेवलं होतं, आता शॉर्ट डिस्टन्सवर मारू आपण. शॉर्ट डिस्टन्सवर फक्त फरक काय असतो, पाय जागेवर टाकायचे आणि फक्त स्पार्क पॉवर ठेवायची, फक्त स्पीड द्यायची. अशी स्पीड कमी करायची आणि अशी स्पीड जास्त ठेवायची. तर चला सेट मारू आपण. काय प्रॉब्लेम? अशी स्पीड कमी ठेव, अशी स्पीड जास्त.
3 तास नंतर 1600 मारायचे झाले असतील. नाही वाटत तुला?
रडू नको बाळा, मी पाण्याला जातो. चला, आपलं हे स्टेप वर्कआउटचे दोन वर्कआउट कंप्लीट झाले, एक लॉंगचा आणि शॉर्टचा. याने तुमच्या पायामध्ये स्ट्रेंथ पॉवर येते. तर चला, आता आपण दुसरा वर्कआउट करणार आहे, तो कोणता बघा. चला, वर येतो, तो करू आपण. चला, ओके करा मला. सीन बघायला सगळे लोक वर्कआउट व्यायाम करायला तिथं. तर चला, इकडं जाऊ आता, इकडं स्किपिंग करू आपण. माळणा बिळणा सगळं इथं. तर इथं बॅग ठेवू, तिकडं मागं पण आहे मोकळ्यात, तिकडं चल.
त्या तिकडे त्या कोपऱ्यातलं.
चला, इकडे आपण टेबल आहे, टेबलवर बॅग ठेवून स्किपिंग मारू. तर इथे स्किपिंग मारू आपण. एरिया बघ कसा येईल पूर्ण. पावसाळ्यात पूर्ण पाणी असतं या साईडने बरं. तर चला, आपला स्किपिंग वर्कआउट झाला कंप्लीट. तर आपण मारले 150-150 सेट मारले, आपण 5 सेट मारले. तर चला आज आपण फक्त हिल ट्रेनिंग केली. हिल ट्रेनिंग म्हणजे त्याच्यामध्ये step workout केला. स्टेप कशी मारायची तुम्हाला सांगितलं, त्यांनी तुमच्या मांड्यामध्ये आणि स्पार्क पॉवर होते, दोन गोष्टी क्लिअर होते त्या गोष्टीने, ह्या step वर्कआउटने. तर हा हप्त्यामधून एकदा केला पाहिजेत. आणि त्याच्यानंतर हिल ट्रेनिंग एक केली पाहिजे. हिल ट्रेनिंग म्हणजे कसं, विदाऊट स्टेप, स्टेप नसली ना आपण चढ चढतो ना, त्याला हिल ट्रेनिंग म्हणते. आणि हे step workout म्हणते. हा स्टेप म्हणजे पायऱ्या मारायच्या. तर या दोन गोष्टी आहे, दोन गोष्टी हप्त्यातून एकदा नक्की करायचा, याच्याने पायामध्ये ताकद वाढते आणि तुमचा स्टॅमिना वाढतो. तर चला आजचा वर्कआउट झाला एवढाच. आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. तर आपण काय करू, इकडं स्ट्रेचिंग करू आता, कारण तिकडे जायला परत तिकडे जाणं लागेल. इथं आहे ओपन प्लेस चांगलं, ओपन प्लेस म्हणजे मस्त बसायला चांगली जागा आहे प्लेनमध्ये.
तर बघा इथं, इथं बसू आपण. ही चांगली थोडीशी प्लेन वाटवल जागा. पूर्ण इकडे झाड आहे बघा इथं. डायरेक्ट ठेवू नको खाली त्याच्यावर ठेवू हात. तर चला इथं स्ट्रेचिंग करू आता.
हे पहा ना, हे मग पुण्य काम, मग पुण्य आडवं आलेलं माहिती का? बस तिथं दोन.
तर खाली दगड आहे एक दोन. यूट्यूबला सध्या इन्स्टा सगळं ट्रेंडिंगला चालू आहे. तर ही रोल एक्सरसाइज आपण काय करतो, आज step workout मारलं तेव्हा थाईज मजबूत बनते आपली हॅमस्ट्रिंग. ही फ्री करण्यासाठी आपण रोल एक्सरसाइज करतोय. रोल एक्सरसाइज केली ना पूर्ण पायाचा नसा आणि पूर्ण पाय फ्री होऊन जाते. तर हे झाले जागेवर मसल फ्री. आता पूर्ण पाय कसा फ्री स्ट्रेस करायचा फ्री करायचा ते आपण दोरीने करतो. हां, जागाच नाही आहे, जाऊन दे, उभं राहायचं मांड्यावर. तर चला आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आता जायची तयारी करू. भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट चॅलेंजसोबत. बाय.